कोकणी माणसाची जिद्द चिकाटी कष्ट करण्याची तयारी काय असते ते ऑर्किड फुलांची शेती करून दाखवून दिले पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यातल्या चिंचणी गावातील शेतकरी रामचंद्र रघुनाथ सावे यांनी त्यांच्या विशेष उपक्रमाला साथ लाभली ती प्रसिद्ध फुलशेती तज्ज्ञ आणि पुण्यातील राईज अँड शाईनच्या संस्थापकीय संचालक डॉ भाग्यश्री पाटील रामचंद्र सावे यांच्यासोबत त्यांचे बंधू भानुदास सावे यांचा, भानुदा यांचा मुलगा वर्ष पस्तीस असणाऱ्या प्रसाद सावे या ऑर्किड फुल शेतीमध्ये उतरला असून तो स्वतः ॲटोमोबाईल इंजिनियर आहे पण नोकरीची वाट न धरता त्याने पूर्ण वेळ या शेतीसाठी करता देण्याचा निर्धार केला आहे यात त्याला चांगले यश मिळाले आहे ऑर्किडच्या फुलांना मुंबई पुण्यासह हो, इतर राज्यातून मोठी मागणी असल्याने आता याही पुढे सावयबंधूंनी ही फुलशेती वाढवण्याचा निश्चय केला के आहे कोकणी माणूस ईर्षेला पेटला की काय साध्य होते हे या सावेबंधूच्या ऑर्किड शेतीमधून दिसून येते आता तरुणांनी या शेती व्यवसायात पुढे येऊन आपला देश यापुढे कृषी संपन्न करण्यामध्ये हातभार लावण्याची गरज आहे नमस्कार आज आपण अपन... सावेसरांच्या इथे पालघरामध्ये फुलराणीच्या शहरामध्येच आलो आहे असं म्हणायला काही हरकत नाही आहे ऑर्किडचा प्रोजेक्ट आपण इथे पाहत आहोत अतिशय सुंदर प्रोजेक्ट असा त्यांनी केलेला आहे आणि त्यांच्या कष्टाला त्यांच्या जिद्दीला खरोखरच अनेक अनेक आभार पिढीने निश्चितपणे आलं पाहिजे कारण हल्ली तरुण पिढीला झटपट पैसा लागतो कष्ट करायची तयारी असते डिजिटल मार्केटिंग असतं डिजिटलवरती त्यांचा भर असतो परंतु हा जो सस्टेनेबल प्रोजेक्ट जो आहे तो एकदा लावला की पाच सहा वर्षांनी चांगलं उत्पन्न येऊ शकतं तर असा प्रोजेक्ट तरुण वर्गाने निश्चितपणे केलं पाहिजे कारण त्याची बुद्धिमत्ता त्यांचं नॉलेज ह्या प्रोजेक्टसाठी निश्चितपणे शेअर होऊ शकतं नाहीतर आलेलीच आहे आज ते ऑटोमोबाईल इंजिनियर आहेत आणि तरीही त्यांनी काम केलेलं आहे खरं अतिशय आनंद होतो की तरुण पिढीसुद्धा ह्यात आवडीने काम करते त्याला पॅशन पाहिजे डेडिकेशन पाहिजे आणि डिवोशन निश्चित पाहिजे सक्सेसफुल शुअरली फॉलोअर इनफॅक्ट माझ्याऐवजी हे स्वतः ज्यांनी अनुभव केले आहे त्यांनी जर ते सांगितलं गणित त्याचं ते तर शेतकऱ्याला नक्कीच भारवून जाईल आणि त्यांनी अतिशय उत्कृष्टरित्या हा पालघरमध्ये हा प्रोजेक्ट केलेला आहे खरोखरच खूप खूप अभिनंदन सर सुरुवातीला आम्ही भाजीपाला उत्पादक आहेत म्हणजे शिमला मिरची आणि टोमॅटो सगळं भाजीपाला पिकवत होतो पण मी इथे जे शेतावर येताना ते झाडावर नैसर्गिक ऑर्किड बघितलं आणि मग माझ्या मनात अशी प्रेरणा झाली एवढं हे सुंदर होते तर आपणच का नाही करावं म्हणून सुरुवातीला एक एकर पॉलिओस माझ्याकडे होतं तर कसं करतात काय करतात मग त्या हिशोबाने एक एकरवर केलं एक एकरमध्ये मला त्याची ग्रोथ आणि एवढं लक्झरियस वाटलं का मग मी परत दोन एकर केलं आणि दोन एकरच्या ऑर्किडमधून जे रिटर्न आलं त्याच्यात तिसरं ती तिसरं ऑर्किड माझं फ्री झालं जवळजवळ एक एकरला करायला हे सगळं प्रोजेक्ट आहे ना याला सॉईल वॉटरमधून आपण पाणी वापरतो सॉईलमधून तर त्याच्यामध्ये क्षार वगैरे असतात तर मग ते क्षार पानावरती डिपॉझिट होऊन ना त्याच्यावरती हे पापुत्रा जसं होतो आणि मग त्याचं वर्किंग बंद होते म्हणून त्याला आरो वॉटर वापरतो आपण आणि त्याची कॉस्टिंग सगळं जवळजवळ एक एकर करायला जवळजवळ सत्तर एक लाख रुपये लागत होते आणि ते दोन तीन वर्षामध्ये रिटर्न झाले आणि त्याच प्रोजेक्टमधून मी जे जे इन्कम आलं ते वाढवत वाढत आज माझ्याकडे नऊ एकर ऑर्किड त्याच त्या पहिल्या पासून तयार झाला टेक्निकली त्याने जे फर्टिगेशन वगैरे काय लागते ते दिलं आणि क्रॉप प्रोटेक्शनचे झालं मेन वाईल मी त्यांच्याबरोबर एकदा दोनदा बँकॉकला पण जाऊन आलो तिथली पण शेती बघितली ते काय पद्धतीने करतात किंवा कसं तर त्या हिशोबाने थोडे थोडे चेंजेस करून आपल्या हिशोबाने आपण वाढवत गेलो तसे ऑब्झर्वेशन घेऊन प्रयोग करून वेगवेगळे त्या हिशोबाने वाढवाली जसं मॅडमने आता सांगितलं की तरुण पिढीने या क्षेत्राकडे वळलं पाहिजे याच्यामुळे आर्थिक उत्पन्न असेल किंवा लक्झरीअस राहणं ज्याला म्हणतात बरोबर त्याची ही अनुभूती इथे मिळते त्याचाच जिवंत उदाहरण माझा पुतणे हा प्रसाद हा ॲटोमोबाईल इंजिनियर झालेला आहे आणि आहे शेती करत होता मग त्याला मी हिंमत दिली का माझ्याबरोबर तू पण कर आपण करू असं म्हणून त्याने पण एक एकर केलं आणि मला सांगायला आज आनंद वटतो काल त्याचा पण आज जवळजवळ सात आठ एकर ऑर्किड सुरू झालेला आहे आणि हे जे भाजीपाल्याला जास्ती लेबर लागायचा तो इथे इनिशियली सुरुवातीला कॉस्टिंग जास्ती होते मान्य आहे पण जो लेबर किंवा पुढे जी लेबरची समस्या होणार आहे तर ती न होता कमी लेबरमध्ये जवळजवळ एक एकर लेबर असे एक माणूस एक एकर सा जागा सांभाळतो म्हणजे जे आमच्याकडे शंभर शंभर लेबर लागायचे त्याची कॉस्टिंग करायचं त्यांचं जे डिपेंडेबल होतं ते, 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 डिपेंडे ते सगळं कमी झालं नसेल तर आम्ही स्वतःही मॅनेज करू शकतो सगळं ते आता ही जी रोपं आहेत अशी रोपं पुरवणारे फार लोक आहेत आमच्याकडे ब बरेच जणांनी कॉन्टॅक्ट घेतला केलेलं आमची आमची रोपं तुम्ही लावा असं तसं पण एंड शहानचीच जी रोपं आहेत किंवा मी तिथे बँक बँकॉकला जाऊन ते पण बघून आले आणि रायझेन एंड शहानचीच रोपं चांगली आहेत आणि तीच लावायला पाहिजेत तस तसा येईल असा बाकीची नुसती वैज्ञानिक दृष्ट्या मार्गदर्शन केला जातात त्याच्याबद्दल वेळोवेळी कामे सर किंवा त्यांची टीमवर्क येते आणि आम्हाला म्हणजे काय खत द्यायला पाहिजे कसं काय करायला पाहिजे ते सगळं करतात मॅडम पण आम्हाला नेहमी असे सांगत असतात आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ते सगळं चालू ठेवतो व्यवस्थित ते करायला पाहिजे ऑब्झर्व स्टार नमस्कार आ, मी प्रसाद सावे मी पालघरमध्ये ऑर्किडची शेती केली आहे आणि ही आता आपण बघत आहेत ही व्हाईट कलरची ऑर्किड्स आहेत आणि माझ्याकडे आत्ता जवळजवळ साडेपाच एक एकर क्षेत्र आहे आणि आत्ता अजून एक एकरचं प्लांटेशन आम्ही आता करणार आहेत ह्याच्यासाठी आम्हाला गायडन्स रायजॅन शाईन कंपनी करते आणि त्यांचे तें, ओनर भाग्यश्री पाटील मॅडम आम्हाला ह्याच्यासाठी खूप हेल्प करतात नेहमी आमच्या कामाची दखल घेत असतात आम्हाला नवीन नवीन आयडियाज देत असतात आणि श्रवण कांबळे साहेब आहेत ते आम्हाला सगळं फल्टिकेशनचं शेड्यूल वगैरे सांगतात कसं काय करायला पाहिजे ते च रेग्युलर आमच्याकडे व्हिजिट करतात आणि गायडन्स करत असतात स्वतःशन तुमचं मी आम्ही पारंपरिक मिरचीची शेती करतो शिमला मिरचीची आणि ती करता करता मागच्या पाच वर्षा आधी आम्ही एक एकर ऑर्किड लावलं एक एक एकर ऑर्किड म्हणून आम्हाला खूप चांगलं वाटलं चांगलं प्रोडक्शन वाटलं त्याला कमी लेबर लागतात आणि खूप सुंदर क्वालिटी आमच्याकडे निघाली त्याच्यामुळे मग आम्ही एक एकरचं पुढे अडीच एकर केलं अडीच एकरचं त्याच्यानंतर सा पुढे साडेचार एकर झालं टोटल आता आमच्याकडे आता नवीन जे लावायचं आहे ते पकडून साडेसहा एकर क्षेत्र होईल असं वाटते आता नवीन पिढीने नोकरीच्या वगैरे मागे लागण्यापेक्षा असं नवीन ज्या आयडियाज आहेत अशा कंपन्या सगळ्या सर्व गायडन्स करतात त्यांचा थोडं फॉलोअप घेऊन पुढे आपल्या आपल्या प्रत्येकाकडे थोडी थोडी शेती असते त्याच्यामध्ये त्यांनी मेहनत करून हेच केलं पाहिजे ह्याच्यातून चा खूप चांगले रिटर्न्स येतात आणि कोणाचं बंधन नसते काय नसते जेवढी मेहनत आपण करणार तेवढं त्याच्यातून ते रिटर्न मिळते तर माझा असं वाटते की जी यंग स्टार्स आहेत सगळे त्यांनी हे करायला पाहिजे आणि आज आम आम्ही हे जे करतो ह्याच्यासाठी भाग्यश्री पाटील मॅडमचं खूप धन्यवाद त्यांनी आम्हाला खूप हे